नमस्कार, मी अजित देवळे, दिग्दर्शक, एडिटर. मागच्या सगळ्या व्हिडिओंना तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. विषय एकच, तळमळ एकच, मराठी चित्रपटसृष्टी जगवावी. आजचाही विषय निर्मात्यांसाठीच आहे, दिग्दर्शकसाठी सुद्धा आहे, कारण प्रत्येक गोष्टीत दिग्दर्शक प्रोड्युसरच्या नावावर बिलं फाडतायत अथवा प्रोड्युसर डिरेक्टरच्या नावावर बिल फाडतायत. आजचा व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवतोय कारण मागच्या शुक्रवारी, त्याच्या मागच्या शुक्रवारी आणि त्याच्या मागच्या शुक्रवारी, म्हणजे सर्वात प्रथम एक मोठी फिल्म आली. आज मला नावं घ्यावी लागतील. मोठी फिल्म आली जुनं फर्निचर. शुक्रवार, शनिवार, रविवार उत्तम धंदा. सोमवारनंतर बऱ्यापैकी सुरू झाला. पुन्हा पिकअप घेतला असता विकेंडला, म्हणजे परत शनिवार रविवार आला असता तर त्या फिल्मने नक्कीच पुन्हा एक जोम पकडला असता. परंतु आता त्याला आपण काय म्हणू शकतो, स्पर्धा किंवा मी किती चांगला तू किती चांगला. नेक्स्ट वीक एक नाही दोन मोठ्या लेवलच्या फिल्म पुन्हा रिलीज झाल्या. त्यात एक नाच ग घुमा आणि दुसरा सुधीर फडके साहेब, संगीतकार, ग्रेट संगीतकार. आता या दोन फिल्म नेक्स्ट फ्रायडे लगेच रिलीज झाल्या. आता काय झालं की मराठी ऑडियन्सला तीन चॉईस मिळाले, जुनं फर्निचर, सुधीर फडके आणि नाच ग घुमा. आता ह्याच्यात काय झालं, जी पहिली फिल्म पिकअप घेत होती जुनं फर्निचर, ती मंदावली. ह्या दोन फिल्म एकत्र आल्याने टोटल तीन फिल्म लोकांसमोर, प्रेक्षकांसमोर आल्या. आता काय झालं, ऑडियन्स डिवाइड झाले, अन्यथा त्यांनी फिल्म बघितल्याच नाही. ज्यांना जुनं फर्निचर बघायचं होतं त्यांना एक ऑप्शन मिळालं, ज्यांना नाच ग घुमा बघायचा होता त्यांना एक ऑप्शन मिळालं, ज्यांना सुधीर फडके यांच्या आयुष्यावर बनलेली फिल्म बघायची होती त्यांना दोन ऑप्शन मिळाले. आता ह्याच्यात काय झालं की जी फिल्म मागपासून कमवत येते आहे त्या फिल्मला ब्रेक पडला. अचानक सिनेमागृहात रसिक प्रेक्षकांना तीन ऑप्शन मिळाले, त्यामुळे तो डिवाइड झाला. आणि काय झालं, तिन्ही पिक्चरचं कलेक्शन खाली आलं. जर हिंदीमधल्या मेकर्सना ह्या गोष्टी कळतायत की जर एक फिल्म पैसा कमवते तर आपण थोडं नंतर उतरावं किंवा एक आठवडा सोडून मग यावं, तर आम्हाला का नाही कळत आहे अजून? आपल्याला आपापसातच कॉम्पिटिशन करत राहायचं आहे का? बरं, ह्या तीनपैकी एक फिल्म अशी होती, आता मी त्या फिल्मचं नाव नाही घेणार, त्यांनी सुरुवात काय केली, 356 थिएटरमध्ये फलान ठिकाणा शोज घेत चित्रपटाने घेतली उंच भरारी. आता हे कोणासाठी होतं? ज्या तुमच्या कॉम्पिटिशनला ज्या दोन फिल्म लागल्या आहेत त्यांना थिएटर नाही मिळाले, त्यांना डिचवण्यासाठी होतं, कशासाठी होतं हे? तुम्ही फिल्म प्रमोट करताय का मला किती थिएटर मिळाले, तुला किती थिएटर मिळाले, बघ तुझ्यापेक्षा मला जास्त मिळाले, या गोष्टीला काय अर्थ आहे? काय म्हणून तुम्ही ते पोस्टर टाकता की 350 थिएटर दिमाकेदार? फिल्मच्या कंटेंटमध्ये जोर आहे, फिल्मच्या कंटेंटनी तुम्ही पुढे जावा ना. आज काय झालं, कुठे आहेत तुमच्या तिन्ही फिल्म? सोसोच चालू आहेत, एक तर उतरली पण वाटतं. नका ना आपापसात कॉम्पिटिशन करू. सगळ्या फिल्मना निदान जी फिल्म कमवते आहे त्यांना थोडी संधी मिळवून द्या, त्यांना 2 आठवडे 3 आठवडे राज्य करू द्या, मग तुमची येऊन दे फिल्म. आणि हा आजचा विषय नाही आहे, हा खूप पहिलेपासूनचा विषय आहे. आणि निर्माता ह्याच्यात चुकतो, ह्याचं मी पूर्ण श्रेय त्या निर्मात्यालाही नाही देणार, त्याला गायडन्सच चुकीचा दिला जातो. सर ये तो होते ही रहेगा, अगले हफ्ते भी एक आध फिल्म आएगी, उसके बाद भी एक आध फिल्म आएगी, तो हम कब रिलीज करेंगे, अभी टाइम अच्छा है, दिन अच्छा है, ये मुहूर्त है, वो मुहूर्त है, कर डालते हैं रिलीज. त्यांना काय कर डालते रिलीज, त्यांना त्यांचा पैसा मिळतोय डिस्ट्रीब्युशनचा. पण निर्माता आणि डिरेक्टरने ह्या गोष्टी विचार करायला हव्यात ना. आज एक फिल्म चालली नाही तर किती नुकसान होतं, निर्मात्यालाच नाही होत, टेक्निशियन लोकांना पण होतं. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा की प्रत्येक निर्माता, प्रत्येक दिग्दर्शकाने थोडंसं थांबावं, रिलीजचा एक प्लॅन करावा, कोणत्या फिल्म आपल्यासोबत येणार आहेत, कोणत्या फिल्म पुढच्या आठवड्यात येणार आहेत, त्याच्या माझ्या फिल्मवर काय परिणाम होईल. नुसतं मी बनवली, मला रिलीज करायचंय, माझं नाव झालंय, असं नका करू. हात जोडून विनंती आहे, असं नका करू.
बऱ्याचशा अमराठी लोकांना कळत पण नाही तुमच्या फिल्म कधी आल्या आणि कधी गेल्या. गाजावाजा होतोय, नको त्या दिशेने होतोय. दुसरी महत्वाची गोष्ट मला निर्मात्यांना सांगायची, फिल्म नक्की करा, ह्याच्यात बिझनेस आहे, पैसाही आहे, पण तो फक्त अनुदान, satellite, dubbing rights, audio rights यातनं मी गुंतवलेला पैसा मला मिळेल म्हणून मी फिल्म बनवतोय ह्या उद्दिष्टाने तर बनवाच, परंतु मेन तुमचा हेतू असला पाहिजे मला थिएटरमधून पैसा कमवायचा आहे, मला प्रेक्षकांच्या घरात जाऊन पैसा कमवायचा आहे. घरात म्हणजे घरात नाही, घरात म्हणजे इथे हृदयात. नुसतं मी पैसा टाकला, मला इथून येतोय तिथून येतोय, थिएटरिकलशी माझं काही घेणं देणं नाही, असं नका वागू. असा विचार करा, अनुदान बंद आहे, ते तसंही 2-3 वर्षांनी मिळतंय, जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल, तो तर पुढचा मुद्दा आहे. सॅटेलाईट मला या किमतीत मिळत आहेत, माझा टाकलेला पैसा फ्री होतोय, पुढचं भवितव्य मला काय माहिती नाही. आपल्याला पण आपला मराठी चित्रपट मिनिमम जर हिंदीमधलं मिनिमम आज 100 कोटी, 500 कोटी, 1000 कोटीपर्यंत गेलेली आहे त्यांची मजल, तर आपला एक सिनेमा निदान 10 कोटीपर्यंत तरी पोचूया येणारा एक सिनेमा. हां, आणि एक महत्त्वाचा मुद्दा निर्मात्यांसाठी, हे विषय बंद करावं आता. बापाचं मुलावर किती प्रेम आहे, मुलाचं बापावर किती प्रेम आहे, एक विधवा बाई कशी जगते आहे, एक मुलगी कशी जगते आहे, श्रीमंत मुलगा गरीब मुलगी, गरीब मुलगी श्रीमंत मुलगा, माझा बाबा स्पायडरमॅन, गावातनं आलेली मुलगी मोठी कशी झाली, IPS officer कशी झाली, स्वयंमृत्यू. ऑडियन्सला ना एंटरटेनमेंट पाहिजे, एंटरटेनमेंट. 200 रुपये मी दिलेत ना, ते वसूल झाले पाहिजे. आणि आता तर मराठी सिनेमा म्हणजे बायोपिकचा राजा झालाय, बायोपिकचा राजा. ह्याच्यावर बायोपिक, त्याच्यावर बायोपिक, ह्याच्यावर बायोपिक, त्याच्यावर बायोपिक, किती बायोपिक, कशासाठी? मुद्दे नाही आहेत, मान्य आहे, त्यांचं आयुष्य पण मांडलं पाहिजे, पण एक ठराविक वेळेला. Back to back biopic.
नवीन रायटर्सना भेटा, नवीन आयडिया आणा, नवीन कॉन्सेप्ट आणा. तेच तेच शेतकरीचा मृत्यू, तो लॉस, आई रस्त्यावर आली, आईबाबांचे लफडे, काय चालू आहे? मराठी चित्रपटसृष्टी जगवायचे तर नवीन विषय आणा. पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3, त्याच गोष्टी, त्याच रताळ गोष्टी, लोकेशन बदलतायत, बाकी आत मसाला तोच. फ्लॉप गेला तरी यांना पार्ट 2, पार्ट 3 बनवायचे, कारण सॅटेलाइट मिळतंय, टाकलेला पैसा फ्री होतोय. थिएटरिकल बिझनेस तो जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत मराठी चित्रपटसृष्टी जगणार नाही. नाव करूया, मोठं होऊया, थांबून रिलीज करूया, प्रत्येकाला संधी देऊया, सगळ्यांनी एकत्र येऊया आणि पुढे जाऊया. नवीन कलाकार, नवीन टेक्निशियन्स, नवीन म्युझिशियन्स यांना संधी देऊया, त्यांना मोठं करूया. एक साऊथ इंडस्ट्री स्वतःचं एक वेगळं विश्व घेऊन बसली आहे, बंगाल इंडस्ट्री स्वतःचे एक वेगळं विश्व घेऊन बसली आहे, गुजराती इंडस्ट्री त्यांच्या फिल्मचे रिमेक होत आहेत. शैतान पिक्चर तिकडेही कमवले गुजराती फिल्मने, इथे अजय देवगण साहेबांनीही कमवले. कंटेंट आहे तर आपल्या फिल्मचे रिमेक कुठे आहेत? एक दोन विषय सोडले तर कुठे रिमेक आहेत? कसले कंटेंट? कोण आहे सुपरस्टार? कोणाला व्हॅल्यू आहे? कोणाच्या नावावर येत आहेत प्रेक्षक? विषय भरपूर आहे, बोलणं सुरू केलं तर भरपूर होईल, पण चालत राहतंय तसं चालून द्या, पण सगळ्यांना घेऊन चालूया, काहीतरी प्लॅनिंगने उतरूया आणि मराठी चित्रपटसृष्टी जगवूया. निर्मात्यांनो सावधान व्हा, सगळ्या डिरेक्टरना पण सांगतोय सतर्क व्हा. आयदर ए ग्रेड सुरू आहे, आयदर सी ग्रेड काम सुरू आहे, बी ग्रेड बंद झालेलं आहे. रस्त्यावर येत आहेत डिरेक्टर सगळेच. त्यामुळे निर्मात्यालाही जगवा, स्वतःही जगा, त्या त्या फिल्मच्या निगडीत सगळ्या टेक्निशियन्सना पण जगवा. कळकळीची विनंती आहे, proper release, proper publicity, proper technicians लोक, नवीन लोकांना संधी, आपल्यातला पण स्टार घडवूया ना. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, मताशी सहमत असाल तर कमेंट करा, शांत बसू नका, आपले मत मांडायला शिका. धन्यवाद.